नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे काय गायींचं व कालवडींचा बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर मूल्य बाजारामध्ये तुम्ही गायींची आवक बघू शकताय. खूप मोठ्या प्रमाणात मूल्य बाजारामध्ये गायींची आवक आलेली आहे. गाई पण अशा चांगल्या म्हणजे क्वालिटीच्या पण गाई आहेत. मोठं मार्केट असते मूल्यमधलं. तर शेतकरी मित्रांनो, गाई पूर्ण कव्हर करतो. ही किती वेताची? दुसऱ्या हाताची. आणि पहिल्या हाताला किती चालली काय? 10-12 लिटर चालेल. आता 10-12 लिटर चालेल. कितीपर्यंत सोडायचे म्हणताय?
1.5
1.5पर्यंत सांगतात. इकडे तिकडे व्यवहाराबरोबर कमी होईल. शेतकरी मित्रांनो, गाई चांगली, तुम्ही पॅच आणि बांधा वगैरे बघू शकताय. गाई दुसऱ्या हाताची, कासाला वगैरे गाई बघा, एकदम व्यवस्थित पाठीमागणी दाखवतो. तर बघा, तुम्ही गाई बघू शकताय. तर आपण यांचा नंबर आणि नाव विचारूया. तुमचं नाव सांगा.
98.
98.
81.
81.
61.
61.
1747.
1747. तर गाईच्या तो कोब्यावर तर गाईच्या तुम्हाला क्वालिटी टॉपच्या क्वालिटीचे भेटणार. यांचं जागा असते मूल्यमध्ये बाजारामध्ये कोब्यावरती. फ्रंटला एंट्री करताना पाठीमागून तुम्हाला लगेच दिसत नाही जाते. मोबाईल नंबरवर यांचा तुम्ही संपर्क साधून यांच्याकडे गाई खरेदी करू शकता. चांगल्या पद्धतीच्या गाई असतात ह्यांच्याकडे आणि क्वालिटीच्या गाई असतात खात्रीशीर. तुम्ही कुठलं गाव? परत गावचे आहे ते. तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो. यांचे ही पण एक गाय आहे. तर ही किती आहे त्याची? पाहिला रोई ही दाताला कसं आहे? चौसं दाताला पाहिला रोई. पूर्ण गाय कवर करतो एकदम. पहिला रोई बघा. पहिल्या रोगाची काय मार्केट आहे तुम्हाला समजून जाईल शेतकरी मित्रांनो. ह्याचं काय सांगताय? ह्याचं किती सांगताय?
80 सांगतो.
पहिल्या रोगाचं 80,000 सांगतात त्याचं. एकदम कासला वगैरे वगैरे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. किती दिवस टाईम आहे आता हिला यायला? एक 10-12 दिवस टाईम आहे. जर कुणाला पाहिला रोग घ्यायचे असेल तर यांना संपर्क साधा. आजच्या बाजारामध्ये मुलीमध्ये गाय आलेले आहे. आज जरी ते नाही गेले तर तुम्ही संपर्क साधून त्यांना गाय विचारू शकता आणि गाय खरेदी करू शकता. एकदम चांगल्या पद्धतीने गाय वगैरे आहेत. गाय ह्यांचीच आहे. यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाय पूर्ण कवर करू शकते मित्रांनो. पूर्ण पांढऱ्या कलरमध्ये गाय आहे.
दिसायला वगैरे एक नंबर दिसते. कोब्यावरती गाई शेतकरी मित्रांनो, इथं कोबा केलेला आहे मुल्ली बाजारामध्ये. तर गाई टॉपच्या गाई तुम्हाला बघायला भेटतील. किती वेताची गाय ही?
ही तिसऱ्यांदा झाली दादा.
तिसऱ्या हाताची गाय. दुसऱ्या हाताला किती दिलंय तू तिनं?
तिनं 10-10 लिटर दिले, 20 लिटर.
10 लिटर. आता येईल की तेवढं?
हो.
किती सांगता याची किंमत?
किंमत 70 सांगतोय.
70,000. व्यवहाराबसर काहीतरी कमी जास्त होईल?
होईल की.
बरं, 70,000 सांगतो, व्यवहाराबसर कमी जास्त होईल म्हणतात. तर गाय पण चांगल्या पद्धतीने आहे, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8805.
8805.
87.
87.
4555.
4555. हा आमचा मोबाईल नंबर आहे. एवढी एकच आहे का?
दोन तीन आहे ते.
हे यांचीच, तुमचीच आहे का इकडली पुढची? हे पण यांचीच गाय आहे. ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. गाय कवर करतो शेतकरी मित्रांनो. खूप चांगल्या पद्धतीने गाय असते इथं प्रजातीच्या. मुलींचं गायींसाठी मोठं मार्केट असते. गाय विक्रीसाठी, गाय खरेदीसाठी अवश्य मुलीमध्ये बाजारात शेतकऱ्यांनी आलं तरी काय हरकत नाही. आपण मग असे बघितल्याप्रमाणे पहिल्या रोजचं 80-75 हजार सांगतात आणि मोठ्या गाईचं चांगल्या क्वालिटीची गाय असेल तर 1 लाख एक पाच पर्यंत मार्केट आहे. तर थोडंफार दुधाला रेट वगैरे बऱ्यापैकी असल्यामुळं दुधाला मार्केट वाढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एकाच मापाची दावण आहे.
दुसरं यातले.
तर शेतकरी मित्रांनो, हे कसं आहे? पहिला रो आहे का?
हम्म.
तर हे
सोडून घे चक्रींचं.
हे पहिला रो आहे.
हेडिंग.
ते गाय कवर करतो. ही दुसऱ्या हाताची गाय आहे. दुसऱ्या हाताची गाय आहे का ही? दुसऱ्या हाताची गाय आहे.
दुसऱ्या ताजी 25 लिटर दूध आहे फक्त.
पूर्ण पक्क 25 लिटर दूध सांगतात दुसऱ्या हाताची. तुम्हाला कासाला वगैरे बघा. हट. गाय पूर्ण व्यवस्थित दाखवतो, कवर करतो गाय दोन्ही बाजून. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या हाताची गाय आहे, एकदम कासाला वगैरे चांगली गाय आहे आणि दिसायला मुक्त गोट्यामध्ये मुक्त तुम्हाला उपयुक्त अशी गाय आहे, शिंग वगैरे नसल्यामुळं. दुसऱ्या हाताची गाय म्हणता काय? किती चालली पहिल्या हाताला?
पहिल्या हाताला 11-12.
11-12. दुसऱ्या हाताला एवढी चालेल. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9890909883.
83. ही दुसरी पहिली तुमचीच आहे पडायली?
पडेल. तिसऱ्या हाताची.
पूर्ण गाय कवर करतो. हे यांचीच गाय आहे तिसरी. शिंग आहे तिला शेतकरी मित्रांनो, परंतु गाय एकदम चांगली, सडाला वगैरे कासाला एक नंबर गाय आहे. ती किती वेताची? किती वेताची ती? तिसऱ्या हाताची गाय. दुसऱ्या हाताला किती चालली?
10-11, 10.
10-11 चालली. किती सांगता हिचं?
हिचं 70, कमी जास्त होते.
70, 70,000 कमी जास्त होतील. आणि ह्याचं दुसऱ्या हाताचं?
1 लाख रुपये.
ह्याचं 1 लाख. ह्याचं काय जास्त?
क्वालिटी म्हणून.
क्वालिटी म्हणून. बरं, व्यवहाराबसर काय कमी जास्त होतं. हां, हे परतेवाडीचे आहेत. तर ह्यांच्याकडे गाई तुम्हाला कोब्यावरती मुल्ली बाजारामध्ये आला ना पहिल्यांदा एंट्री करताना तुम्हाला दिसून येतात. तुम्ही ह्यांना खात्रीशीर 100% गाय ह्यांच्याकडे भेटतात.
खात्रीशीर 100 सड आणि अंगाच्या बोलीत.
सड आणि बऱ्यापैकी कोब्यावर तुम्हाला क्वालिटीच्या गाई भेटतात शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही सगळं चेक करून व्यवस्थित करून घेऊ शकता. आणि खूप दिवसापासून ह्या बाजारामध्ये ते अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून त्यांना बघितलं जातं. तर ह्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही गायांच्याकडे खरेदी करू शकता. एवढं 2000 गाय आणल्यात का तुम्ही आजच्या?
2000.
ठीक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय गाई बाजारामध्ये किती आवक आलेली आहे. आवक लहान मनापासून मोठ्यापर्यंत गाय आलेल्या आहेत.
दुधाला वाढती गाई.
बाजार जरा थोडंसं हल्ल्यासारखं वाटतंय, कारण दुधाला रेट बी जरा थोडंसं वाढणार आहेत आणि वाढलेले पण आहेत थोडं कदाचित. त्याच्यामुळे जरा शेतकरीची दुधाला मागणी पण वाढत, गायींसाठी विक्रीसाठी मागणी आणि काही खरेदीसाठी मागणी <clears throat> वाढत असते. तर आपण काही शेतकऱ्याकडनं थोडी चर्चा पण करूया की दुधाला वगैरे काय भाव वगैरे वाढलाय का, असं तसं जरा. शेतकरी मित्रांनो, अण्णा श्री आणि आपण यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्या गाईपाशी बाजारामध्ये त्यांनी विकायला आणलेली गाय, त्यांचे चिरंजीव आहे तिथं. तर आपण त्यांनी गाय एक आणलेली आहे. गाय कासाला वगैरे बा कशी गाय मुक्त गोट्यासाठी चांगले, शेंगा वगैरे काही नाहीत. किती वेताची? हे तिसऱ्या हाताची गाय आहे. दुसऱ्या हाताची का? दुसऱ्या हाताची गाय आहे. पहिल्या हाताला किती दिलं चाललं असेल?
पहिले येताना 25.
25. दोन दोन टायमाचं 25 चाललेले आहे पहिल्या हाताला. कितीपर्यंत सोडायचे म्हणतात? कितीपर्यंत द्यायचे म्हणतात? 1.40 सांगतात. व्यवहाराबसर काय कमी जास्त होईल.
भाड्यात सुद्धा आणताय.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7776 012776.
7776 012776. त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला चांगल्या प्रतीच्या आणि थोडंसं इकडे तिकडे होतील पण चांगल्या गाई भेटणार तुम्हाला ह्यांच्याकडे पद्धतीच्या. अशा भरपूर प्रमाणात बऱ्याच त्यांच्याकडे गाई आहेत. अशा दावणं त्यांच्या गायांचे मूल्य बाजारामध्ये त्यांचं चांगल्या क्वालिटीच्या गाई येतात. बरेच शेतकऱ्यांच्याकडे गाई खरेदी करतात. आता हे बी ह्यांच्याच दोन गाई आहेत, त्यांच्या बंदरात घेऊन आलेले आहेत. पण व्यवहार चालू असल्यामुळे जास्त काय यांच्यासोबत चर्चा करता येत नाही आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, आपण कारवाडाचं पण किमती बघूया कसं आहे. बाजारामध्ये आपण रेग्युलर ग्राहकाची ती जाहिरात करत असतो. तर हे कारवाड तुम्ही बघू शकता. शिंगाडीची कालवड आहे. कितीपर्यंत सांगता? किती महिन्याचं आहे?
हे 10-11 महिन्याचा आहे.
10-11 महिन्याचं. कितीपर्यंत सांगता याचा?
हे 20,000.
20,000. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का? बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 92 70 23 85 37.
85 37.
तर तुम्ही चॅनलवर तुम्हाला येतात का फोन वगैरे?
शेतकरी मित्रांनो, आपण जे टाकतो चॅनलला त्याचा ह्यांना फोन वगैरे येतात, म्हणजे काहीतरी फायदा होतोय आमचा तुमचं टाकल्याचा पण. आणि जर कारवड ह्यांच्याकडे बरीच असतात शेतकरी मित्रांनो, आज एकच आणलंय त्यांनी, त्यांचे काय कारवडची दावून घरी घरीच विकली गेली म्हणतात ते. तुम्ही मागे व्हिडिओ पण बघू शकताय, भरपूर शेतकरी यांच्या असतात. आपण इतर कालवडाचं पण बाजारभाव बघूया.
6 महिने.
6 महिन्याचं, बरोबर. काय सांगताय याचं? 45,000. 25,000 सांगतात. 6 महिन्याचं कालवड आहे. आणि ही तुमचंच आहे का? हे किती महिन्याचं आहे?
7 महिन्याचा.
7 महिन्याचं. ह्याचं किती सांगताय?
25.
25. त्याचं 25, ह्याचं 25. व्यवहारा शेतकरी मित्रांनो काहीतरी कमी जास्त होतं. मूल्य बाजारामध्ये कालवड एक 20-25 पर्यंत 5-6 5-6 महिन्याचं मार्केट आहे. तुम्हाला याच्यावरून कळून जात आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही, मोबाईल नाही माझा.
बरं, तुमचा सांगा तुमचा.
7350.
7350 2022 00. तर असं इकडे बघा, बाजारात भाव चालू आहे इकडं. तुम्ही लाईव्ह बाजार भाव बघू शकताय.
मार्केट चांगलं आहे.
मार्केट
ए वडा वडा.
आपण काय बाजारामध्ये बोलून चालत नाही. एक मिनिट, एकच मिनिट. तुम्ही कालवड बघू शकताय. आत्ता जरा व्यवहार जरा ह्यांचा मोडला, आपण ह्यांना विचारूया किती सांगता यायचं?
याचं सांगाय 22.
22. आता व्यवहार किती पाय मोडला?
व्यवहार मोडला 2000 कर.
2000 रुपये व्यवहार मोडला यांचा.
18ला मागतील.
18ला मागतात, ही 22 म्हणतात. किती महिन्याचं आहे?
किती एक वर्षाचा असेल.
एक वर्षाचं आहे का?
किती आलं तर द्यायचे.
बरोबर बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
20 आलं तर 72 18.
72 18 70 26 77.
70 26 77.
इथं बाजारात नाही गेलं तर तुम्हाला शेतकऱ्याच्या कोणत्या चॅनलवरती किंवा फोन करतील माणसं, त्यांना देऊन टाका, व्यवस्थित लावून द्या.
ठीक आहे, ठीक. हो, ये. हा हा, चालतं चालतं चालतं, ठीक आहे.
आपलं शेतकरी वर्ग असतात मित्र. हां हां. ही तुमचीच आहे ती का बच्चे कंपनी?
हो, बच्चे कंपनी.
बरं, हे किती किती महिन्याची आहे ती?
<laughs> हां, किती 2-4 2-4 महिने.
हे किती महिन्याची आहे ती? बरं बरं. ह्यांचं काय सांगताय?
यांचं जोडीचं सांगायला 12,000.
12,000 जोडीचं. जर बारकी करून मोठी करून काय जास्त शेतकरी मित्रांना तरी ते चांगले परवडते ती.
बरोबर.
ह्यांना फोन करू शकता. कोणतं गाव तुमचं?
खंडाळी.
खंडाळीचे आहे ती. तर ह्यांचे एक दोन तीन अजून आहे ती का कालवड? तर तीनच आहे तेवढी, तेवढी तीन कालवड आहे ती.
नाही, एवढी जाईल.
तुम्हाला पूर्ण सगळं दाखवतो पूर्ण मी. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकतात परत तुम्ही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण कालवडाचं पण बघितलं बाजारभाव आणि गाईचं पण बघितलेलं निवडक गाईंचं. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण आम्ही एवढं जे पळतो करतो ते जरा थोडं तुमचं लाईक सबस्क्राईब हे आमच्यासाठी प्रेरणादायीसाठी ते आम्हाला प्रेरणा मिळणार आहे इतर व्हिडिओसाठी. तर एका शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही सपोर्ट करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. रामकृष्ण हरी.